नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 17 तारखेला होणारं वडकीचं जुनं मानाचं असं पारंपरिक मैदान उद्या पार पडणार आहे. मित्रांनो, मैदानावर सगळी नामांकित बैलं येणार, सगळ्या बैलांचे टॉप पैरे झालेले असणार, कारण मैदान मोठं आहे, जुनं आहे, पारंपरिक आहे. 33 वर्षाची परंपरा असलेलं हे मोठं मैदान आहे आणि या मैदानावर सगळी नामांकित बैलं येणार आहेत. गेल्या वर्षी या मैदानाला हिंदकेसरी किताबाचा मान देखील देण्यात आला. तसं हे मैदान जुनं आहे, पण गेल्या वर्षी हिंदकेसरी हा किताब या मैदानामध्ये दिला गेला आणि या मैदानामध्ये गेल्या वर्षी बकासूर आणि शेवाळे आबांचा बावऱ्या हिंदकेसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते. यावर्षी देखील मित्रांनो भरपूर बैल येणार आहेत, टॉप पैरे झालेले आहेत. यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर देखील येणार आहे. आता मथुरचा पैरा कोणता तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मथुर आजारपणातून उठल्यानंतर एक दोन अड्डे पळाला, एक दोन बिनजोडला पळाला, पण आता या वडकीच्या मैदानामध्ये मथुर पळण्यासाठी 100% सज्ज झालेला आहे आणि मथुरचा पैरा या वडकीच्या मैदानामध्ये असणार आहे सिरसवडीची रायफल. मित्रांनो, दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आणि तुफान वेगाचा बादशाह असणारा सिरसवडीकरांची रायफल आणि मथुर आपल्याला उद्याच्या वडकीच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, एक चांगली अशी गाडी पळते, दोन्ही बैल पब्लिकचे आहेत. मथुर तर भिताड आहेच पब्लिकचं आणि रायफल देखील पब्लिकनं खूप जबरदस्त पळतो. एक चांगली गाडी आहे, एक चांगला पैरा मथुरचा झालेला आहे. तर उद्या मथुरचं काय होतंय, गुलाल घेतोय की नाही ते मैदानात कळेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, हा पायरा कसा आहे, गाडी कशी पळेल, कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत.